हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे myukmemories. तर फ्रेंड्स, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आमच्या भाचीचं केळवण केलं, तिचं लग्न आहे वीस एप्रिलला. तर आमच्या घरी मागच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं केळवणच्या व्हिडिओ आणि आता आम्ही चाललेलो आहोत त्यांच्या घरी. आज त्यांच्या घरी आहे हळद फोडण्याचा कार्यक्रम, बांगड्या आणि मांडव डहाळे. तर हे सर्व आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आम्ही सर्व आवरले, रेडी झाले आहे आणि निघालो आहोत. तर तिथे गेल्यानंतर भेटते तुम्हाला. तर आम्ही आता नवरीच्या घरी आलेलो आहोत आणि हळद फोडायचा कार्यक्रम झालेला आहे. आमच्यासाठी ताईंनी दोन चार हळदीचे हळकुंड ठेवले होते, ते आम्ही फोडले. तुम्हाला दाखवते मी, ते थोडंसं डेकोरेशन केलं आहे आणि त्यानंतर मग हळद दळण्याचा कार्यक्रम आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मांडलेली आहे. समोरच लग्नपत्रिका ठेवून त्याची पूजा करून हळद फोडण्यासाठी सुरुवात केली होती आणि बाजूलाच तुम्ही पाहू शकता रुखवतमधील छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या मांडलेल्या आहेत. खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि इकडे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुरू होणार होता म्हणून त्याची लगबग सुरू होती. बाजूला डेकोरेशन करण्याचं काम चालू आहे, तुम्हाला दिसत आहे. ताटामध्ये गुलाबाच्या प-, पाकळ्या ठेवून छान अशा चुड्या, हिरवा चुडा असतो नवरीचा, तो ठेवलेला आहे. आणि शेजारी आमचं जात्याच्या बाजूला आम्हाला डेकोरेशन करायचं होतं, त्यासाठी इथे लगबग चालू आहे आमची. तरी आहेत आमच्या ताईंच्या मोठ्या जाऊबाई आणि त्यांच्या मुली. तर आम्ही सर्वजण मिळून जात्याभोवती छान अशी सजावट करत होतो. तर काही आर्टिफिशियल फ्लावर्स होते, फुलांच्या पाकळ्या होत्या, तांदूळ, गहू असं सर्व मिळून आम्ही सर्वजण एकत्र असं डेकोरेशन करत होतो. आणि फायनल डेकोरेशन आपण पुन्हा एकदा पाहूया. तर हे पहा, हळद नावाचा बोर्ड लावलेला आहे आणि छान त्याच्या बाजूला आर्टिफिशियल फुलांच्या माळा लावलेल्या आहेत. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर बाजूलाच एक कलश ठेवून त्याच्यावर श्रीफळ ठेवून छान असं सजावट केलेली आहे.
तर मित्रांनो, आपल्याकडे जुन्या परंपरा आज आजपर्यंत चालू आहेत. म्हणजेच पारंपरिक पद्धतीने हळद फोडली जाते, दळले जाते. म्हणजेच दगडावर हळ हळकुंड जे असतात ते दगडावर फोडले जातात, ते उन्हामध्ये छान असे कडक वाळून देतात आणि नंतर मग जात्यावर असे पारंपरिक पद्धतीने ती पावडर केली जाते, त्याची दळली जाते ती हळद आणि मग मगच ती नवरा नवरीला लावली जाते. तर आता यामागचं कारण असं की लग्नापूर्वी नवरा नवरीला हळद लावतात, म्हणजेच जुने जे मोठे लोक आहेत ज्येष्ठ, ते नवरा नवरीला हळद लावतात. यामागचं कारण म्हणजे हळदी हळद लावतात त्यामाग त्यांचा आशीर्वाद नवरा नवरीला मिळत असतो आणि त्याचबरोबर हळद ही पवित्र मानली जाते, शुभ रंग मानला जातो शुभ कार्यात, त्यामुळेच हळदीला जास्त महत्त्व दिलं जातं. आणि त्याचबरोबर ती एक गुणकारी पण आहे, त्यामुळे चेहऱ्यावर किंवा स्किनला एक छान असा ग्लो पण येतो आणि त्याचबरोबर हळदीने छान त्यांचं मन आणि आत्मा पवित्र होतं, त्याकरता हळद ही मुख्य मानली जाते, मुख्य विधी असतो हा. आता इथे तुम्हाला जात्यावर हळद दळलेली पाहायला मिळणार आहे आणि जात्यावरच्या ओवी पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी बांगड्यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर इथे पा इथे तुम्ही पाहू शकता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे, छान असं बांगड्यांचं डेकोरेशन केले, बा हिरवा चुडा ठेवलेला आहे नवरीचा आणि आता नवरीला चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर पाच महिला नवरीला औक्षण करून मगच बांगड्या भरायला सुरुवात होईल. तर ही आहे आमची नवरी ऐश्वर्या. तर आपल्याकडे नवरीला हिरवा चुडा का भरला जातो? कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये नवरीला हिरव्याच बांगड्या भरल्या जातात, कारण की हिरवा रंग जो असतो तर तो देवीचं प्रतीक मानला जातो आणि सौभाग्याचं लेणं असतं ते. त्यामुळे नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्याच बांगड्यांचा समावेश करते, म्हणजेच हिरवा चुडा घालते. आणि त्याचबरोबर नवरीच्या आयुष्यात कायम सुख समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणेच ताजेपणा राहावा यासाठीच हा रंग वापरला जातो. त्यामुळे या जोडप्यांचं वैवाहिक आयुष्य सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होतं असाही म्हणजे एक समज आहे. आणि अजून एक त्यामागचं दुसरं कारण म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि काचेच्या बांगड्या घातल्या तर त्या बांगड्यांच्या आवाजाने नकारात्मक ऊर्जा पण दूर निघून जाते असं म्हटलं जातं. त्यामुळेच हिरव्या बांगड्या नवरीला घातल्या जातात, म्हणजे हिरवा चुडा भरला जातो. तरी ते पाच सवासणींनी नवरीला हळदी कुंकू लावून औक्षण केलं आणि त्यानंतर मग आता आमची भाची हिरवा चुडा जो आहे त्याची पूजा करत आहे, हळदी कुंकू व्हायला आणि अक्षदा वाहत आहे आणि त्यानंतर मग चुडा भरायला सुरुवात करणार. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो चुडा आहे त्यामध्ये गोल्डनच्या पण बांगड्या अशा ठेवलेल्या आहेत, म्हणजे असा सेट करून ठेवल्या जेणेकरून घालण्यासाठी त्या सोप्या जातील. तर या आहेत चुडा भरण्याकरता दोन महिला, त्या नवरीला चुडा भरत आहेत. आणि त्यासोबतच समोर व्हिडिओ शूटिंग चालू होती, फोटोग्राफी चालू होती, त्यामुळे खूप सारे फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि फायनल त्यानंतर मग नवरीचा चुडा भरून झाला. इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हिरवा चुडा आणि त्यामध्ये गोल्डनच्या बांगड्या घातलेल्या आहेत, त्यामुळे एक छान लुक आलेला आहे आमच्या नवरीला. आणि त्यानंतर मग आपल्याला जात्यावरच्या ओवी ऐकायला भेटणार आहेत, म्हणजेच जात्यावर हळद दळण्याचा कार्यक्रम आहे, त्याकरता इथे महिला बसलेल्या आहेत, जमलेल्या आहेत सर्वजणी.
बंधूचा पातळ जाऊ बाई लागले बाई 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 जाऊ बाई लागले सवा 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 सवा. मांडवाच्या दारी हांडा तिथं रंगाचा बाई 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 हांडा तिथं रंगाचा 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 रंगाचा. वनमाईला याई मिळाला रंगाचा बाई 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 याई मिळाला रंगाचा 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 रंगाचा. मांडवाच्या दारी तरी त्याला ती सांगाली ग बाई बाई ग बाई तरी त्याला ती सांगाली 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 सांगाली.
आणि त्यानंतर सर्वात शेवटचा विधी होता तो म्हणजेच मांडव डहाळे. तर आता मांडव डहाळे म्हणजे काय, तर ज्याच्या घरी लग्न आहे त्याच्या दारासमोर एक मांडव टाकला जातो. त्या मांडवावर छत म्हणून लिंब, उंबर, वड, आंबा इत्यादी झाडांच्या डहाळ्या म्हणजेच फांद्या टाकल्या जातात, त्यालाच मांडव डहाळे असं म्हणतात. तर आता हे मांडव डहाळे पूर्वीच्या काळी बैलगाडीतून आणलं जायचं, परंतु आता हे हळूहळू खूप दुर्मिळ होत चाललंय, नष्टच होत चाललंय. त्यामुळे आजकाल कोणी बैलगाडी वापरत नाही. त्यामुळे प्रत्येकाकडे गाडी असते, कार असते, तर ते गाडीमध्येच असा फांद्या घेऊन येतात. तर इथे तुम्ही पाहू शकता बरेचसे लोक गावा गावातील लोक गाडीमध्ये मा फांद्या घेऊन आलेले आहेत. आता ह्या फांद्या मांडवावर टाकतील आणि घरचे म्हणजे नवरीच्या घरचे आहेत चुलती वगैरे, तर ते गाडीच्या चाकाची पाणी टाकून पूजा करत आहे आणि जे घेऊन आले आहेत त्यांना पण गंध लावून त्यांचं औक्षण करत आहे, टॉवेल टोपी देऊन. तर हा जो लग्नाचा विधी आहे हा गावाकडे असल्यामुळे गावाकडे जात्यावरच्या ओवी किंवा मांडव डहाळे टाकताना पण ओव्या ओव्या गायल्या जातात. जुन्या महिला आहेत त्या छानपैकी अशा ओव्या गातात, तुम्हाला ऐकायला येतच असेल. तर छान असं गावाकडे एक लग्नाचा फील येतो. शहरात हे खूप कमी झालेलं आहे असं ओव्या वगैरे गाणं, पण गावाकडे अजूनही या चालीरीती परंपरा चालू आहेत. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच पुढचा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असणार आहे, तो म्हणजे विवाह सोहळा. तर पुढच्या व्हिडिओची तेवढीच खूप एक्साइटमेंट आहे. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. बाय.